देशात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. गेल्या दहा दिवसात कोविड नाईन्टीनच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या वेबसाईटवरील आकडेवारीनुसार गेल्या दहा दिवसात रुग्णसंख्या दोनशे सत्तावन्नवरून थेट तीन हजार सातशे पार गेली आहे. हे आकडे चिंता वाढवणारे आहेत. जर ही स्थिती राहिली तर लवकरच प्रशासनाला पुन्हा कडक निर्बंध करावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे देशात पुन्हा एकदा लॉकडाऊन लागणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आरोग्य मंत्रालयाच्या वेबसाईटवरील आकडेवारीनुसार सध्या देशात कोविडचे तीन हजार सातशे अठ्ठावन्न ॲक्टिव्ह प्रकरणं आहेत. मागील दहा दिवसात बाराशे टक्केपेक्षा जास्त वाढ झाली आहे, जी अत्यंत चिंताजनक आहे. बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी देशात फक्त दोनशे सत्तावन्न सक्रिय प्रकरणं होती, जी सव्वीस पर्यंत एक हजार दहा झाली. गेल्या चोवीस तासात तीनशे त्रेसष्ट नवीन प्रकरणं समोर आली असून दोन रुग्णांच्या मृत्यूचीही नोंद झाली आहे. दिल्लीसह देशातील इतर राज्यातही कोविड रुग्णांची वाढ झपाट्याने होत आहे. विशेषतः केरळ, महाराष्ट्र, गुजरात आणि तमिळनाडू या राज्यात जास्त प्रकरणं समोर आली आहेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार वाढत्या संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर लवकरच अधिक कडक उपाययोजना केल्या जाऊ शकतात. सार्वजनिक ठिकाणी, रुग्णालयांमध्ये आणि संवेदनशील भागांमध्ये पुन्हा एकदा कोविड प्रोटोकॉल लागण्याची शक्यता आहे. रविवारपर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार केरळमध्ये चौदाशे, महाराष्ट्रात चारशे पंच्याऐंशी आणि दिल्लीमध्ये चारशे छत्तीस सक्रिय प्रकरणं आहेत. जगभरात वाढणाऱ्या कोविड संक्रमणांमुळे ओमिक्रॉन व्हेरियंटचे नवीन प्रकार कारणीभूत आहेत. विशेषतः जे एन वन व्हेरियंटचे उपक्रम एल एफ सेवन आणि N B one point eight हे सध्या अधिक पसरत आहेत.